काही शेवटचा गाणा
आणि झालं काय तुमचं तळून त्यातलं?
हा, तळून झालं.
बर,
आणि हे काय मला येत नाही तर असं नाही, सगळं आपल्याला जुळतंय.
सगळं जुळतंय अंगात काल असल्याशिवाय केले तर काय?
मग तेच सांगतोय,
बर,
नाद करते काय असं मासं खायलाच यावं लागतंय. खोटं बोलायचं नाही आणि कॉपी करायची नाही. मग असं खायचं म्हणलं तर असंच खावं लागतंय तळून.
या खायला ताई तर म्हणली या खायला,
तायचं चालू आहे खायला, या खायला,
पण तुम्ही काय म्हणला का या खायला?
मग या खायलाच म्हणतोय की.
बर, एकदम चुलीवचं मस्तपैकी असं आहे बरं का.
हा,
आणि हे आपल्याला मटेरियल खोबरं आहे, हळद, काळं तिखट, आलं लसूण पेस्ट आहे बघा, कोथिंबीर आहे त्यामध्ये.
भाजी बनवायची
मग आपण भाजी बनवणार आहे. तर झाले ना तुमचं तळायचं?
झालंय झालंय,
एकदम झाले बघा. आता हे तेल काढून कढईमध्येच भाजी बनवून.
भाजी बनवायची.
भाऊजीने केलं मास म्हणून आपण लगेच तळलं आज मास. मला म्हणलं तुझ्याच भाऊजीला येते काय, मला पण येतंय म्हणून आज ती बेत केलाय बघा. तुम्ही करा म्हणलं तळेल, मी करते भाजी. मग हे काय आपलं तमालपत्र गेलं, आता टाकूया आलं लसूण पेस्ट. तेल एकदम तापले बरं का, चुलीवर आहे त्यामुळे तेल एकदम तापले. तर घेते हलवून घेणं आता. कसं आहे बघा मस्त पैकी असं तेल तापलं या, घेतली हलवून आपलं आलं लसूण पेस्ट. हळद पण घेतली जरा कलरसाठी, खोबरं ती आपण एकदम सगळं एकजीव करणार आहे आणि ह्यात टाकणार आहे बघा. टाकते आता ही सगळंच. मग त्याच्यामध्ये आपण हळद आली, येसूर आला, खोबरं आलं, एकदम भारी तळून घेतल्यावर आपण काय पीस नाही तर बरं का, नुसत्या नुसत्या मुंडक्याची अशी भाजी बनवणार आहे.
येसूर आला. मुंडक्याची भाजी बनवणार आहे झणझणीत.
त्यामुळं घेतलंय
आणि जोताला म्हणलंय तू रस्सा बनव चांगला.
एकदम भारी रसा बनवणार बनवणार आहे आणि तुम्हाला प्यायला देणार आहे. कारण कसं काल भाऊजीनं मला टेस्ट घ्यायला रस्सा प्यायला सांगितला,
हा, हे कसं मटेरियल हे झालंय,
पण भाऊजीनं कसं मला चेक करायला दिलत, आपण चेक करत नव्हतो, पण त्याने काल गेल्यावर मला नवीनच सांगितलं की चेक करायचा. मग हे आपण टाकून घेऊया मुंडकी. तर घेऊया हलवून ह्याला मस्त पैकी अशी. बघा ही बघा कसं झालंय एकदम मस्त पैकी,
एकच नंबर झालंय अगन.
एक नंबर असा बेत झालाय बघा. आणि चुलीवची मजाच वेगळी.
मग काय तर
तुझ तो चुलीवचं कसं असतं, चव देत माणसाला, अडचण येत नाही. सर सरका पण बसलेला आहे मस्त पैकी असा. आणि भाजी काय आपण जास्त बनवणार नाही, कारण खायला हाय आम्ही दोघच, त्यामुळं
दोघंच आहे, त्यामुळं लय भाजी काय नाही बनवायची.
झाली बघा मस्तपैकी अशी चुलीवची भाजी तयार. कशी एक नंबर दिसते नुसती बघा, गावरान पद्धतीनं कोथिंबीर ती विस्कटून एक नंबर अशी भाजी झाली. मला सांगा बरं का कशी झाली. पाऊस पण तुमच्या दाजीचं काय चालू आहे बघा. चूल मांडली मस्तपैकी, चूल पेटवली आणि चुलीवर ठेवले तेल कडायला. मग त्यांचा काय काय बेत आहे बघूया आपण.
कसा आहे बेत बघा, आज मासा आहेत मास, पाऊस चालू आहे बाहेर पडायला.
अगं बयो मास बघा इकडं पाऊस चालू आहे आणि ह्यांचं चालू आहे मास तळायला. चूल बिल पेटवली या.
हा तेल तापलं. काल खाल्लो होतं पाहुण्याच्यात मास तळलेलं आहे. आज म्हणलं घरीच बेत करायचा, बघू की ज जमतंय का नाही करायला. कॉर्नफ्लावर पीठ आहे
तुम्ही आणलं ती पांढऱ्या, त्यात तुम्ही परत मटेरियल करून टाकलं. पण भाऊजींनी कसं दाखवलं होतं, जे आपण ही मटेरियल करतोय ती कसं होतं त्यांचं रेडीमेड सगळं तयार. आता ही कसं आपल्या कलर आहे का याला?
त्यांना,
नाही, पण एकदम लाल भडक झालतं बघा, सगळं मिक्स होतं.
त्याच्यात सगळं मिक्स होतं कलर.
तीच आपल्याला आणायचं होतं वा.
कुठं ठेवलाय
कटबीट मस्त मारले तर
त्याला सगळं काट जायचं बघा. हे माशाला मटेरियल असं लागतंय बघा.
बरं आपलं ही तळायला लागले, जाळ भरपूर घाला चुलीला.
मासा सोडलेला आहे, तेल जरा कमी तापलं होतं. आता ह्याची पलटी मारून बघू कसा झालाय काय. मध्ये मीठ, कॉर्नफ्लावर पीठ, लसूण, कोथिंबीर आणि आलं पेस्ट त्याची, आणि थोडं पाणी घरको हे आपलं आंबारीची तांबडी मिरची आणि हळद थोडी टाकली आणि मीठ चवीनुसार.
पेस्ट असा कलर नाही मित्रांनो, पण एक नंबर असा कडक झार झालाय बघा मासे, तुम्हाला दाखवतो.
आणि आपण पक्क ठेवली ती बघा मित्रांनो, कार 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 कार
हा, कारण बघा ही असं कुरकुरीत आहे ती तिला लय आवडतंय, त्यामुळं गरम आहे हो, गार होती मग खा तुझी तू, तिची तिला येते खायला, त्यामुळे काय अडचण नाही.
हा खायला
ही दोन मासं सोडले तर पण ती कसलं आहे व चिलापी आहे का त्याला कुठलं नाव आहे दुसरं?
रवा इथं बारका रवा,
बारकं रवा इथं बघा, आणि एकदम मस्त पैकी असं करायला लागले तर एक
ती बारीक रवा इथं आणि तिथे एक आहे बघा, ही बारीक रवा.
हा ह्यात काट्याचं प्रमाण जास्त असतं काय, पण तळल्यावर एकदम मस्त पैकी असा मासा होतोय ती तयार.
हा म्हणून तर चांगला कडक तळला का काट काय करत नाही ते त्यातलं.
कसं तळायला लागले तर नुसतं फ्राय व्हायला लागले तर तिकडं खाल्लेलं दाखवते तुला, माझ्याकडं का दाखवते म्हणते. आणि आपल्या चुलीला मस्त पैकी असा
ताई मासा कसा झालाय ग? मासा कसा झालाय?
तिला एकदम भारी म्हणाई ना,
भारी झालाय.
भारी झालाय. हा
मीठ हे चांगलं आहे का व्यवस्थित?
हाय सगळं व्यवस्थित. आणि हे आपलं एकदा पलटी करा घ्यायला.
नाही करायचं खालून जरा कडक होती, मग पलटी मारायची. त्याचं मुंडकं आहे ही वेळ राश्याला ठेवलंय आणि ही कटल्याचा मधला पीस आहे,
हा
ही पण कटल्याचा पीस आहे आणि ही शेपटाचा पीस आहे. हा कटल्याचा
कटल्या मासा म्हणजे तुम्ही एक प्रकारचा काय मासा आणला नाही, कटल्या, रव आणि चिलाप.
आणला नाही चिल.
आणि बघा ही तळून घेतलेलं दोन मासा आपलं. आणि ही तर एक तळतो या चुलीवर आणि त्याला चालय पीठ लावायला, म्हणजे ते काय मटेरियल त्यांनी केलंय ते. आणि ही भाजल्यावर मग ती टाका काय का ना ती पीस आहे ना आपुटचा आपुट पूर्ण आहे तर ही ही पीस मारले तर ना तुम्ही पीस काढले ते.
हा काय हा ही सोडायचं असं ह्याच्यात आणि ह्याच्यातनं बुडवून
हा आणि ही आहे तर जी ही तीन हाय होतं म्हणजे एक फुटायला दिला ती पूर्ण आपुट येते.
आपुटायची ती आपुट ठेवलंय ते बाय कटल्याचा पीस ह्याच्यात टाकलाय होता आता.
हा एका साईडला टाकलाय.
हा
पलटी लवकर मारत नाही तुम्ही आहे ना, खालच्या साईडनं चिटकून येऊ नये म्हणून.
हा पलटी लवकर मारायला नाही, ती जोपर्यंत पक्व होत नाही एक दोन मिनिटं थांबायचं आणि मग परत पलटी मारायची. म्हणजे
अहो एवढं मोठं पीस आहे तर एवढं भारी कुरकुरीत होतं या. आता बघा तुम्हाला दाखवते हो बाई कसं वाजतंय आहे खडक खडक. आणि चिंगळ्या जर आणल्या तर कसल्या फ्राय होतील हो,
चिंगळ्या वय चिंगळ्या तर लय कडक होते लय बारीक असल्यामुळं.
लय एकदम भारी तळून निघतील.
हम्म
काट ती काढायची काय गरज नाही.
गरजच नाही, दाताखाली बुकट होते काट सगळं.
मी बाहेर न जाऊन येस तर ही लागले तर पीस तळाय. एकट्या एकट्याला काय सुचना. मला म्हणतात गेली बाहेर, चुलीला जाळ नाही, एकीकडनं ही झालं. मला पोळलं लागलं तक्रार करायला. मी म्हणलं आली की आता तर योगा ही दोन तीनच पीस तळे तर ही दोन मोठं आणि एक पीस आहे बघा. आणि चालू आहे दुसरं तळायला. अजून आपल्याला एवढं तळायला म्हणजे टायमिंग तर लागणारच
टायमिंग लागतच असतं, तळायला टाइम लागतो.
लागतो आहे ना.
हा आणि जाळ जेवढा असेल तेवढं हा द्यायचं की हे देतो की आता तुला तळून.
आणि कसं आहे माहित आहे का, आपण तळून घेणार ते हाय ते हाय, आणि जे आपलं ही मुंडकी आहे ती त्याचा आपण रस्सा बनवणार आहे बघा एकदम मस्त पैकी झणझणीत असा गावरान पद्धतीनं.
ह्याच्यात काटा येतं तुला.
होय मी काय म्हणते, तुम्ही कुठं लक्ष आहे तुमचं?
हे आमच्या ताईचं चालू आहे ना उगा, ताई म्हणती मासा बी खायला.
तिचं तर चालूच असतंय, पण आपण काय बनवणार आहे मुंडक्याची?
हा भाजी बनवायची रसा,
बर मग उरका पटापटा, आपल्याला भाजी बनवून खायचं आहे अजून.
भाजी बनवून बाजरीच्या भाकरी करते का चपात्या करते का मकईच्या?
बाजरीची भाकर
हा बाजरीची भाकर कर म्हणजे पावसाचा दिवस आहे तर मस्तपैकी बेतच होते चांगला.
मस्तपैकी असा बेत होतो.
हा.